Malegaon बसस्थानक येथे एस टी महामंडळाच्या पाच नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा नामदार श्री दादाजी भुसे साहेबांच्या शुभहस्ते संपन्न. मालेगाव येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी महामंडळ पाच नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांच्या शुभहस्ते आज संपन्न झाला. माननीय नामदार दादाजी भुसे यांच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या वतीने माननीय परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी मालेगाव बस आगारासाठी एकूण दहा नवीन बसेस मंजूर केल्या आहेत. त्यापैकी पाच बसेसचे आज लोकार्पण करण्यात आले असून उर्वरित बसेस लवकरच आगारात दाखल होणार आहेत. या सोहळ्याला राष्ट्रीय कामगार सेना अध्यक्ष श्री रामभाऊ मिस्त्री, श्री अनिल बोरसे, श्री डी एम चव्हाण, श्री रामराजे साहेब एटीएस, श्री तात्या सूर्यवंशी यांच्यासह अन्य पदाधिकारी, मान्यवर आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.